नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. आखाडा बाळापूरमध्ये बौद्ध व मातंग समाज स्मशानभूमीकडे जाणारा पाणंद रस्ता खुला करण्यासाठी आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आखाडा बाळापूर ते शेवाळा सरकारी पाणंद रस्ता खुला करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. आखाडा बाळापूर ते शेवाळा जाणारा सरकारी पाणंद रस्ता हा बौद्ध व मातंग समाजाच्या स्मशानभूमीकडे जातो, परंतु या तेहतीस फूट रुंद असलेल्या रस्त्यावर शेतकरी प्लॉट मालक यांनी अतिक्रमण केले. सदरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अतिक्रमण हटवून सरकारी जागेचे नमुना नंबर आठ ग्रामपंचायतने काही प्लॉट मालकांना दिले, ते रद्द करा अशी मागणीही आंदोलनकर्त्यांनी केली आहे. एक महिन्यात अतिक्रमण काढले नाही तर पुन्हा मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. एक ते दीड तास रस्ता रोको आंदोलन चालल्यानंतर नायब तहसीलदार कोकरे यांनी आंदोलनकर्ते विठ्ठल पंडित, धीरज पंडित, यशवंत पंडित आणि आनंद पंडित यांना लेखी पत्र दिले. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळं जवळपास आखाडा बाळापूरची बाळापूर शेवाळाच पांदण नाही तर जवळपास सगळ्याच पांदणीवर बाळापूर कानेगाव असो, बाळापूर कांडले असो, बाळापूर कृष्णापूर असो, बाळापूर कुपटे असो, या सरकार या सगळ्या सरकारी पांदणीवर सगळ्या लोकांनी अतिक्रमण केलं. परंतु आपण जो समाजाच्या अस्मितेचा विषय होता तो आपण विषय या ठिकाणी लावून धरला होता आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालो. कळमनुरीच्या तहसीलदार, त्यासोबत उपविभागीय अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांना आपण निवेदने दिली होती आणि रास्ता रोकोचा इशारा देण्यात आला होता. परंतु पंधरा दिवस आपण निवेदन देऊन सुद्धा शासनानं दखल घेतली नसल्यामुळे शासनाने दखल घेतल्या नसल्यामुळे शासनाने दखल घेतली नसल्यामुळे आपल्याला नाविलाज असतो या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करावं लागलं. हे आंदोलन जोपर्यंत त्या लोकांनी जर काही अधिकृतरित्या नमुना नंबर आठ घेऊन जर त्यांनी अतिक्रमण केलं असेल तर ग्रामपंचायतला सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्यांचे नमुना नंबर आठ हे रद्द करावेत, अन्यथा आम्हाला ग्रामपंचायत सुद्धा विरोधात सुद्धा आंदोलन करावे या ठिकाणी छेडावं लागेल. आणि एका महिन्याच्या आत या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या वतीने आणि उपजिल्हाधिकारी साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी परिचय जे असले नायब तहसीलदार आदरणीय कोकरे साहेब या ठिकाणी त्यांची भूमिका घेऊन उपस्थित झालेले आहेत. माननीय तहसीलदार यांनी आपल्याला एक महिन्याचा अवधी मागितलेला आहे. ते ते त्या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाला कळवून आणि आपल्या सरकारी बांधणीची हद्द मोजून त्याच्या सीमा मोजून अतिक्रमण आणण्याचे त्यांनी आपल्याला हे लेखी आश्वासन दिलेलं आहे. या लेखी आश्वासनाच्या आधारे जर त्यांनी एका महिन्याच्या आत पूर्ण अतिक्रमण अतिक्रमण उघडून जर आपल्याला रस्ता पूर्णपणे सरकारी बांधण जर त्यांनी मोकळी करून नाही दिली तर त्याहीपेक्षा याहीपेक्षा मोठं आंदोलन आपण करू याची नोंद कृपया पोलीस प्रशासन आणि आणि आदरणीय साहेबांना सुद्धा विनंती, महसूल प्रशासन यांनी घ्यावी. जर एका महिन्याच्या आतमध्ये आंदोलन नाही केलं तर अन्यथा आम्हाला याहीपेक्षा वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्हाला छेडावं लागेल, कारण हा आमच्या अस्मितेचा आणि भावनेचा प्रश्न आहे. आम्हाला आम्हाला कुणाचे अतिक्रमण हटवावं ही आमची इच्छा नाही, तर आमचा जो समाजाचा विषय आहे या त्या समाजाच्या विषयाच्या संदर्भाने आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. म्हणून कृपया आपण कुठल्याही राजकीय दबावाखाली येऊन किंवा कुठल्याही प्रकारे जर हे जर रोक रोखण्याचा प्रयत्न केला, कारण ज्या आजूबाजूला शेती आहेत त्या धडदांडग्याच्या शेती आहेत, त्यांचे राजकीय संबंध आहेत. आपण जर प्रशासन राजकीय संबंधाला बळी पडलं तर आम्हाला नाविलाज असतो, आम्हाला स्वतःच्या हाताने सरकारी पांधन खुली करावी लागेल आणि आम्ही नंतर प्रशासनाचा ऐक ऐकणार नाही, आम्ही शेवटी कायदा हातामध्ये घेऊ. आम्ही म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा यामध्ये आदरणीय गुटे साहेबांनी आम्हाला काल सांगितलं, मी यामध्ये लक्ष घालतो. मी त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो, महसूल प्रशासनाचे आभार मानतो. त्यासोबत या ठिकाणी साहेब आलेत, आपण या साहेबाचं निवेदन स्वीकारून आपण हे आजचा.